Hey, good morning. <laughs> आपण आहे ना आज दुधी भोपळ्याचा, आवळ्याचा आणि हळदीचा एक मस्तपैकी एक हेल्दी ज्यूस बनवायचा आहे. त्याच्यासाठी आहे ना कॅप्शनमध्ये पण मी इन्ग्रेडियंट्स लिहून देणार आहे. ह्याच्यात काय आहे की एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे भोपळ्याचा, सालासकटच घ्यायला आपण. एक आवळा, त्याचं बी काढून त्याचे कट करून घेतलेत तुकडे, आणि आपली ओली जी हळद असते ना ती पण घेतलेली आहे. हे तिन्ही ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मिक्सरमध्ये आहे ना थोडं पाणी घालून, एक ग्लास पाणी घेतलेलं आहे मी, पण थोडं थोडं घातलेलं आहे. त्याची बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. अजून थोडं पाणी घेऊन आहे ना ते पाणी पूर्ण पाणी टाकून घेतलं आहे त्याच्यात. जे झालेलं मिश्रण आहे ते ना मी गाळून घेतलेलं आहे एकदा चाळणीने. वरती जो चोथा राहतो ना तो आपल्याला पूर्ण काढून द्यायचा आणि बाकी जे खाली जे पाणी राहतं आहे ते ज्यूस आपल्याला खूप खूप गुणकारी आहे आणि मॉर्निंग हेल्थ रुटीनसाठी तर एकदम बेस्ट. म्हणजे जर तुम्ही वेट लॉस करत असाल तर त्याच्यासाठी तर खूप उपयुक्त आहे, हार्टसाठी बेनिफिशियल आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत. प्लीज नक्की ट्राय करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you so much. Bye.